म्हातारपणातला एकटेपणा. सकाळी पेपर पूर्ण वाचला होता, तरीही वेळ जात नाही म्हणून सायंकाळच्या वेळी वैभवराव पेपर चाळत बसले होते. तोपर्यंत सुनेने विचारले, बाबा तुम्ही रात्रीच्या जेवणात काय खाणार? कारण आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत बरं. वैभवराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, आज तर रविवार पण नाही आणि कोणाचं लग्न पण नाहीये, मग कुठे चालले? जाऊ दे, मला काय करायचंय या वयात. आपल्या विचारांना झटकत त्यांनी पेपर टेबलावर ठेवला. सुनेला म्हणाले, असं कर बाळा, तू मला एकच भाकरी कर, मी ती दुधासोबत खाईन. बाबा, सकाळच्या दोन पोळ्या शिल्लक आहेत, जर तुम्ही त्याच. सुनेने आपलं वाक्य अर्ध्यातच सोडलं, पण सुनेच्या मनातलं वैभवरावांना समजलं. सकाळच्या पोळ्या खाल्ल्या तर पोटात गॅस होईल आणि सकाळी तिखट मसाल्याची भाजी बनवली होती, त्यामुळे त्यांना सकाळपासूनच आंबट ढेकर येत होते. या वयात पोटाला सांभाळणं म्हणजे जरा अवघडच, आणि पोट बिघडलं तर वरून याचं ऐकून घ्यावं लागेल. ते सुनबाईला म्हणाले, या वयात मी सकाळच्या पोळ्या खाऊ शकत नाही, तुला थोडा ताप होईल, पण ताजीच भाकरी कर, एक केलीस तरी चालेल. सुनबाईला जरा रागच आला, मग ती पुटपुटत उठली, आता एक बनवा किंवा दहा बनवा, काम तर तितकंच लागणार. भाकरी करा, मग भांडी घासा, किचन ओटा साफ करा, दिवस रात्र यांचीच सेवा करा. तिचं हे पुटपुटणं वैभवरावांच्या कानावर पडत होतं. परमेश्वरा, भगवंता, एक भाकरी टाकायला काय त्रास होतोय? मी कुठे पंचपक्वान्न मागितले होते? हद्द झाली ही. त्यांना खूप राग आला होता, पण त्यांनी तो तसाच गिळून टाकला. आणि असंही राग तिथेच काढला जातो जिथे कोणी आपलं ऐकणारं असतं. आजकाल वैभवरावांना जितक्या पटकन राग येत होता ते तेवढ्याच पटकन तो जातही होता. त्यांना त्यांची पत्नी विमलाबाई यांची खूप आठवण आली. विमलाबाई असताना त्यांना कधीच शिळं खायची वेळ आली नाही. उलट गरम गरम भाकरी सोबत दही, ठेचा, पापड, लोणचं असायचं आणि काय काय. पण आज हे आठवून त्यांना खूप वाईट वाटलं. सुनबाई, राहू दे, मी सकाळच्याच पोळ्या खाईन. उगाचच तुला माझ्यामुळे त्रास नको. माझ्यामुळे तुम्हाला जायला उगाच उशीर नको व्हायला. मग सुनेला काय बरं झालं. सुनेने बाबांना विचारलं, तुम्ही चहा घेणार का? चहा प्यायची अशी काय खास इच्छा नाही, पण तू स्वतःसाठी बनवणार असेल तर मग बनव मला पण. मी स्वतःसाठी बनवणार आहे, तुम्हाला पण बनवेन. मग वैरव वैभवराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, सगळी संपत्ती अजूनही माझ्याच नावावर आहे, घर पण माझ्याच नावावर आहे. अजून मी मुलाच्या नावावर केलंही नाही. मुलाने कधी विषय काढला तर ते म्हणत, एकुलता एक मुलगा आहेस तू माझा, माझं सगळं तुझंच तर आहे. बँकेच्या खात्यात पण भरपूर पैसे आहेत, पण तरीही चहाच्या एका कपासाठी आणि एका ताज्या भाकरीसाठी तरसावं लागत असे, तर त्या म्हाताऱ्याचे काय हाल होत असतील, ज्याच्याजवळ संपत्तीच्या नावावर भूतकाळातील आठवणीशिवाय काहीच शिल्लक राहिलं नाही. विमलाबाईच्या आठवणीने वैभवरावांचे डोळे पाणावले. त्यांचं विमलाबाईवर खूप प्रेम होतं, पण कधी बोलवून दाखवू शकले नाही. विमलाबाईच्या इच्छा पण ते रोजच्या धावपळीमुळे पूर्ण करू शकले नाही. संसार आणि जबाबदारी सांभाळत सांभाळत विमलाबाईच्या इच्छा कधी मौन झाल्या कळलेच नाही. वैभवरावांनी पाहिलं, निखिल ट्युशनवरून आला होता. त्यांनी आपली बॅग खाली टाकली आणि आपल्या आजोबांकडे धावत गेला. आजोबा, चला ना खाली जाऊया खेळायला. बस एवढे क्षण सुखाचे. निखिलसोबत खेळताना वैभवराव थोडा वेळ का असेना सगळं विसरून जात होते. वैभवराव काही बोलायच्या आतच सुनबाईने आवाज दिला, चल सोड आजोबांचा हात, आज आपल्याला बाहेर जायचे आहे, बाबा इतक्यातच येत असतील. आजोबांचा हात सोडून निखिल आईकडे पळत गेला. निखिल सात वर्षांचा होता. त्याच्यासोबत खेळण्यात, त्यांच्या सहवासात वैभवराव सगळे व्यथा विसरून जात होते. तेवढ्यात सुनेने चहा आणून दिला. त्यात ना आलं ना विलायची, फक्त साखरेचं पाणी. मग त्यांनी तो चहा कसा तरी घोटला आणि कप किचनमध्ये ठेवून आले. मग ते बाल्कनीमध्ये जाऊन बसले. तेव्हा त्यांची नजर सुकलेल्या तुळशीच्या झाडाकडे गेली. वैभवरावांनी एक तांब्या आणून तुळशीला पाणी घातलं. त्यांना आठवलं की विमलाबाई रोज सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी घालायच्या, संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायच्या. किती संस्कार आणि परंपरा ती सोबत घेऊन गेली. थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आले की तुळशीच्या झाडाचं हास्य परत आलं. ते टवटवीत झालं होतं. विमलाबाई, अजूनही मला आणि या घराला तुझी गरज होती. का मला एकटं सोडून गेलीस? वैभवरावांचे डोळे भरून आले होते. इतक्यात मुलाने हाक मारली, बाबा आत येऊन बसा, बाहेर थंड हवा सुटली आहे आणि आज कंपनीमध्ये फॅमिली पार्टी आहे, आम्ही तिकडे चाललोय. मग ते आत येऊन बसले. मुलगा, सून आणि नातू सगळे जायला निघाले. बाबा सुद्धा तुम्ही येता का? असं खोटं खोटं सुद्धा मुलानं विचारलं नाही. बाबा तुम्ही जेवण करून घ्या, झोपा, आम्हाला यायला उशीर होईल, उशीरपर्यंत जागू नका, तुमच्या तब्येतीची चांगली काळजी घ्या, आमच्याकडे दुसरी चावी आहे. खूप काळजी आहे मला माझ्या तब्येतीची. मागच्या आठवड्यापासून बोलतोय डॉक्टरांना भेटूया, शुगर बीपी चेक करूया. थोडंसं चाललं तरी दम लागत आहे, चक्कर आल्यासारखं वाटत आहे. पण मुलगा म्हणतो हे तर म्हातारपणी असंच होतं. पोरा, म्हातारा बाप जवळ बसायला तुला वेळ नाही, मग पार्टीसाठी वेळच वेळ आहे. फॅमिली पार्टी म्हणतो, मग बाप काय फॅमिलीमध्ये येत नाही? असे असंख्य विचार त्यांच्या डोक्यात चालू असतात.
पण प्रत्यक्षात हो. म्हणून ते हॉलमध्ये खुर्चीत येऊन बसले. तेवढ्यात त्यांचे लक्ष समोरच असलेल्या विमलाबाईच्या फोटोकडे जाते. ते त्यांच्या फोटोकडे टक लावून बघत राहतात आणि परत जुन्या आठवणीत हरवून जातात. विमलाबाईचा फोटो ते हातात घेतात. तो फोटो त्यांना आता धूसर दिसत होता, कारण त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. विमलाबाई, तुम्ही असतात तर हा एकटेपणा जाणवला नसता. कसे का असेना, पण दोघांच्या साथीने हे म्हातारपण निभवून नेलं असतं. म्हातारपणी जशी कडक पदार्थ चावता येत नाही, तसेच कडक शब्दही ऐकवत नाहीत ग. तू सोबत असतीस तर जुन्या दिवसात रमलो असतो. तू निघून गेलीस आणि आयुष्याची घडीच विस्कटून गेली. त्यांनी तो फोटो आता घट्ट उराशी धरला. जोरात म्हणाले, विमलाबाई, माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे. त्यांच्या श्वासाची गती वाढली, पाय लडखडले. काही काळाच्या आत वैभवराव या जगातून निघून गेले, आपल्या पत्नीला भेटायला, कायमचे.